गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी. मी गंगाधर टोकलवाड, पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आताची मोठी बातमी पावसाची हाती आली आहे. नांदेड जिल्ह्यासह आंध्र प्रदेशात बुधवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे मुखेड तालुक्यात लेंडी प्रकल्प पूर्णतः भरून वाहत आहे. त्यामुळे त्याचे पूर्ण दरवाजे उघडण्यात आले आहे. नायगाव तालुक्यात नरशीच्या चौकामध्ये पाणी भरल्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठं नुकसान झालं आहे. बेटमोगरा गावचा संपर्क तुटला आहे. लिंबोटी धरणाचे 10 दरवाजे उघडण्यात आले आहे. तर कंधार तालुक्यातील बहादरपुरा मन्याड नदीवरील मन्याड नदीच्या पुलावरून पाणी वाहत आहे. शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. जनावरे, शेळ्या, मेंढ्या हे वाहून गेलेले आहेत. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हैदराबाद जाणाऱ्या सर्व रेलगाड्या बंद केल्या आहेत, तर काही महत्त्वाच्या गाड्याचा मार्ग बदलण्यात आला आहे. रेल्वे रुळाखालून पाणी गेल्यामुळे पटरी ही कमकुवत झाली आहे. अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं आहे. तर आपण थेट दृश्य पाहत आहे हे बहादरपूर येथील मन्याड नदीवरील पुलावरून पाणी जात आहे. तर आंध्र प्रदेशातील रेल्वे रुळाच्या खालून पाणी जात असल्यामुळे रेल्वे रूळ हा अक्षरशः कमकुवत झालेला आहे आणि रेल्वे बाजूच्या चोही बाजूनी पाण्याचा कहर झालेला.